अभिनेत्री jui gadkari तिच्या सहज व सुंदर अभिनयासाठी ओळखली जाते. अनेक मालिकांमध्ये काम करत जुईने अनेकांच्या मनात कायमचं स्थान निर्माण केलं आहे. त्यामुळे जुईचा चाहता वर्गही बराच मोठा आहे. तर सध्या जुई star pravah वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहे. शिवाय जुई अभिनयासह सोशल मीडियावरही सक्रिय असते. अशातच जुईने नुकतंच तिच्या इंस्टाग्रामवर खूप दिवस गप्पा मारल्या नाहीत असं म्हणत क्वेश्चन अँड आन्सरद्वारे चाहत्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. या दरम्यान तिला एकाने तुझी कास्ट कोणती आहे असा प्रश्न विचारला होता. तर यावर जुईने मी भारतीय आहे असं म्हणत प्रत्युत्तर दिलेलं पाहायला मिळालं. तर याचसह जुईला असे बरेच प्रश्न चाहत्यांकडून विचारण्यात आले होते व जुईने त्या सगळ्यांची उत्तरं दिलेली पाहायला मिळाली. तसेच जुई अनेकदा तिच्या दैनंदिन जीवनातील घडामोडी आणि सेटवरील गमती जमती सोशल मीडियावर शेअर करत असते व चाहत्यांच्या संपर्कात राहते. तर सध्या ठरलं तर मग या मालिकेत मोठं वळण आलं असून अर्जुन व सायली यांच्यावर घरातील काही मंडळी नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता मालिकेत पुढे काय होणार, सायली अर्जुन या परिस्थितीचा सामना कसा करतील हे पाहणं रंजक ठरणार आहे. तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.